नमस्कार मित्रांनो, Entertainment worldमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आदेश बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर हा येत्या काही दिवसांमध्ये लग्नाच्या बेडीत अडकणार आहे. नुकताच अभिनेता सोहम बांदेकर याचा केळवणाचा कार्यक्रम सुद्धा पार पडलेला आहे. केळवणाच्या कार्यक्रम दरम्यानचे काही फोटो सुद्धा त्याने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. या दरम्यानच सोहम बांदेकर याचे नाव पूजा बिरारी हिच्यासोबत जोडले जात आहे. पूजा बिरारी ही बांदेकर घरची सून आहे असं बोललं जाते, परंतु यावर अद्याप दोघांनीही कोणतेही स्पष्टीकरण दिलेले नाहीये. सोहम बांदेकर यांनी नुकताच त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये प्रेक्षक पूजा बिरारी ही सोहम बांदेकरची होणारी पत्नी आहे का असा प्रश्न विचारलाय, तर काही सोहम बांदेकर याची होणारी पत्नी पूजा नसून दुसरीच आहे असं सुद्धा म्हणत आहे. पण यावर पूजा बिरारी व सोहम बांदेकर यांनी कोणतेही स्पष्टीकरण दिले नसल्यामुळे सोहम बांदेकर याची पत्नी ही पूजा बिरारी आहे की दुसरीच कोणी आहे हे अजून गुलदस्त्यात आहे. सोहम बांदेकर हा येत्या काही दिवसांमध्ये लग्नाच्या बेडीत अडकणार आहे. यासोबतच सोहमच्या लग्नाची तारीख ही नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सोहम बांदेकर याची जोडी पूजा बिरारी हिच्यासोबत पाहायला आवडेल का? खाली कमेंट करून नक्की कळवा.